महायुतीने विधानसभा निवडणुकीमध्ये लाडक्या बहिणींसाठी एकवीसशे रुपये देण्याची घोषणा केली, मात्र प्रत्यक्षात काही दिले नाही. कर्जमाफीबाबत शेतकऱ्यांना फसवले. आमदारांच्या मारामाऱ्या सुरू आहेत. मंत्र्यांनी कसे वागावे हे सांगण्याची दुर्दैवी वेळ आली आहे. महायुती सरकारमुळे महाराष्ट्राची वाटचाल अधोगतीकडे सुरू असल्याची टीका काँग्रेसच्या राष्ट्रीय वर्किंग कमिटीचे सदस्य तथा माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी राज्य सरकारवर केली आहे. थोरात म्हणाले, अनेक मंत्री पैशांचे घोटाळे करत आहेत. मोठा भ्रष्टाचार झाला आहे. मुख्यमंत्री त्यांच्यावर पांघरूण घालत आहेत. अशी राज्याची दयनीय परिस्थिती आहे. महायुती ही सत्तेसाठी एकत्र आली आहे, थोरात म्हणाले.
नाही नाही एकंदर संपूर्ण महाराष्ट्राचीच एक अधोगती झालेली आहे असं दिसतंय. अधोगतीकडे आपण खूप चाललेलो आहे, वेगानं चाललेलो असं चित्र आहे. कोण काय करतंय, कशा पद्धतीनं वागतंय, कसं बोलतंय याच्या काही धरबंद राहिलेला नाही. मोठ्या माणसाची इज्जत घेणं याच्यात मोठेपणा झालेला आहे आणि चांगल्या चांगल्या व्यक्तिमत्वाच्या, वडीलधाऱ्या व्यक्तिमत्वाच्या सहजपणे कुणीतरी टार्गेट असलेल्या अशा पद्धतीचं व्यक्तिमत्व त्यांची इज्जत घेत असताना दिसते. आता याच्यात काय आमदार आमदार काय आता आमदाराचे भाऊ बी आता गोळीबार करायला लागलेत. आमदारांनी तर केला होता पोलीस स्टेशनला, आता आमदाराच्या भावानं गोळीबार केलाय. बीडमध्ये झालं ते आपण पाहिले. प्रवीणदादा गायकवाडांवर झालेला हल्ला आपण पाहिलाय. कॅन्टीनमधल्या कर्मचाऱ्याला आमदार मारतो हे पाहिलं. लहान माणूस कर्मचारी त्याला मारहाण करण्यात आली. सभागृहामध्ये, विधानसभेमध्ये गुंड घुसतायत आणि दादागिरी करतायत. काय नाही ते आता दुर्दैवानं पाहण्याची वेळ महाराष्ट्रातल्या जनतेला आलेली आहे. चुकले हे मी मान्य करतो, परंतु कृषी मंत्र्यांना जेवढं टार्गेट केलं गेलेलं आहे त्यापेक्षा अनेक गोष्टी आणखी आहेत मंत्र्यांच्या ज्या चालू आहेत, त्याच्यावर आपण लक्ष द्या तरी दिसत नाहीये. काही निर्णय स्कॅन्डल्स आपल्याला आता पुढे येत आहेत, त्याच्यावर चर्चा होत असताना दिसत नाही, मीडिया त्याला त्याला उचलताना दिसत नाही. तीन हजार कोटी रुपयाचा घोटाळा हा केवळ एका कामामध्ये एका कामामध्ये एका विशिष्ट कंपनीला दिलं जातं, चांगल्या कंपनीला टाळून तीन हजार कोटी रुपये जादा दरानं. सुप्रीम कोर्ट म्हणतं तुम्हाला हे रद्द करायचं का नाही, का आम्ही रद्द करू, त्यानंतर रद्द होतं. याच्यावर किती आपण लक्ष दिलंय? ठीक आहे, कृषी मंत्री चुकले हे मान्य केल्यानंतर सुद्धा यापेक्षा अनेक गोष्टी घडतायत, मंत्र्यांकडून घडतायत, मोठमोठे घोटाळे ते करतायत. माझ्या मते याच्याकडे तर मीडियानं जास्त जाणीवपूर्वक पाहिलं पाहिजे, जनतेपर्यंत पोहोचवलं पाहिजे आणि एक धाक सरकारला निर्माण करण्याची जबाबदारी ही मीडियाची जादा आहे, कारण जनतेपर्यंत पोहोचण्याचं ते एकमेव साधन आता तरी आहे. लोकशाही वाचवायची असेल तर मीडियानी सतर्क झालं पाहिजे असं मला वाटतं.